मी नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने या राज्यात ज्या पद्धतीने गेल्या एक वर्षाआधी ज्या निवडणुका झाल्या आणि या राज्यात चोरून सरकार आणण्याचं काम ज्या भारतीय जनता पक्षानं केलं, ती परंपरा खंडित करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काँग्रेस जिवंत आहे आणि काँग्रेस जनमानसात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि तो प्रयोग आमचा सुरू आहे. आमचे BLA प्रत्येक मतदार यादीचा अभ्यास करत आहे. आम्ही आमच्या BLAना कामाला लावलेलं आहे की जी मतं आपल्या ओळखीची नाहीत आणि ते बाहेरच्या मतदारसंघात त्यांची नावं आहेत, ती मतं जर आपल्या मतदार यादीत असेल, अशा सगळ्या नावांवर आक्षेप घेणे, त्यांची यादी वेगळी करणे, जिल्हाधिकाऱ्यांकडे देणे, असे कार्यक्रम आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सूचित केले, सांगितलेले आहे. त्याला आता ते काम सुरू झालेलं आहे, थोडा वेळ लागेल, पण आम्ही निवडणुकीच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांना या सगळ्या बोगस मतांची यादी त्यांच्याकडे आम्ही सादर करणार आहोत.
वाढदिवसानिमित्ताने आपण काय संकल्प केला आहे?
संकल्प केला आहे की आपण जिल्ह्यात काँग्रेसची सत्ता कशी येईल, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा महाविकास आघाडी सत्ता कशी आणता येईल, त्या अनुषंगाने आमचे नेते सन्माननीय सुनीलजी केदार साहेब असोत, नानाभाऊ गावंडे साहेब असो की सुरेशजी भोयर असो, संजयजी मेश्राम असो, या सगळ्यांच्या सहकार्याने या जिल्ह्यात पुन्हा काँग्रेसला उभारी देण्याचं काम आम्ही करू, असा आमचा संकल्प आहे.
दादा, मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमध्येच काही मतभेद आहेत असा पार्टीने महापोहा केला, तर त्याचा काही आहे का?
असं आहे, जो जो पक्ष, ज्या पक्षात मतभेद नसेल तो पक्ष गुलामगिरीकडे गेला असा त्याचा अर्थ होतो. मतभेद असणं म्हणजे तुमच्या विचाराची प्रगल्भता आहे, तुमचा विचार सदृढ आहे, म्हणून विचाराचे मतभेद होऊ शकतात. नेत्या नेत्यांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये मतभेद असण्याचं काही कारण नाही, मनभेद नाही आहे, मतभेद होऊ शकतात.
बीजेपी मागच्या इलेक्शनमध्ये लाडकी बहीण या मुद्द्यावरती इलेक्शन लढली. तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकांकरता त्यांच्याकडे ठोस कोणते मुद्दे राहू शकतात?
यावेळेस त्यांच्याकडे काहीच मुद्दे नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, लाडक्या बहिणींना तुम्ही अजूनपर्यंत पैसे देत नाही, जे काही दिले निवडणुकीपर्यंत दिले आणि आता 3-3 महिने झाले त्यांना पैसे मिळत नाही. तुम्ही कामगारांना, जे मजूर कामगार असतात, बांधकाम कामगार, त्यांना तुम्ही किट्स वगैरे वाटले, म्हणजे प्रलोभन देऊन तुम्ही निवडणुका जिंकले. आणि त्यापेक्षा वाईट, तुम्ही गुजरातवरून ज्या मशीन्स आणल्या त्या मशीन्समध्ये, EVM मशीन्समध्ये 8.76% मतं आधीच वाढवून आणले आणि तो त्याचा विजय आहे. आणि हे फक्त देखावा होता. लाडकी बहीण, बांधकाम मजुरांना किट, शेतकऱ्यांना कर्जमाफी फक्त देखावे होते आणि त्यातली कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही. आजही शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट आहे. आपण जर बघितलं, शेतकऱ्याच्या बांधावर जर गेलात तर शेतकऱ्याला शेतात पेरायचं की पेरू नये, त्यांनी पैसे आणावे कुठून, त्याला उसनवारी करून बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून त्याला कृषी सेवा केंद्राला वाल्याला पैसे देऊन त्यांना धान्य ते बियाणं विकत घ्यावं लागतं, सल्फेट विकत घ्यावं लागतं. आणि त्यानंतर त्या अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे जर लक्ष देणार नसेल आणि हा जर देश कृषीप्रधान आहे तर या देशात पंतप्रधान मोदी साहेब, अमित शहा साहेब यांना त्या मंत्रिपदावर बसण्याचा सुद्धा हक्क नाही. कारण जर हा देश कृषीप्रधान आहे तर कृषीप्रधान देशात कृषीप्रधान कृषीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कायदे बनले पाहिजे, त्यांचे हात मजबूत झाले पाहिजे, त्यांची आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे. याकडे या सरकारचं लक्षच नाही. असे आम्ही अनेक मुद्दे घेऊन जनतेत जाणार आहोत.
बावनकुळे साहेबांनी आता मागे शेतकऱ्यांसाठी एक घोषणा केली की शेती तिथं रस्ता, 12 फुटाचा रस्ता देऊ. तुम्हाला काय वाटतं की हा पण प्रलोभनच आहे की काय?
प्रलोभनाचाच भाग आहे तो. पण अशा अनेक शेत्या आहेत की शेती माझ्या शेतीच्या मागे जर कोणाची शेती असेल तर त्याला मी शेतातून जाण्यासाठी अडवू शकत नाही, कारण त्याला सुद्धा त्याला वहिवाट करायची आहे, त्याला सुद्धा धान्य तिथे बियाणं न्यायचं आहे, तिथला माल काढून आणायचा, त्याला अडवायचे काही कारणच नाही. आणि ते खुशीने जर असं GR काढून जर करत असतील तर आनंद म्हणजे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण जेवढ्या शिवपांदणी, शिवधुरे अजूनही पडलेल्या आहेत त्या जर यांनी आज मजबूत केल्या, त्या ठिकाणी जर रस्ते बनवले, दळणवळणाचे साधनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेले तर शेतकरी असं आपोआपच सुखावेल ना. तर त्याकडे यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी सगळ्यात मोठा कार्यक्रम जर हातात घ्यायचा असेल, शिवधुरे, शिवपांदणी, शिवपांदणीवर झालेले अतिक्रमण हे सगळे काढण्याचा कार्यक्रम आधी महसूल मंत्र्यांनी राबवला पाहिजे असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नुकत्याच होणार आहेत, यावर आपली जबाबदारी मोठी राहणार आहे. आपण ही जबाबदारी कशी पार पाडणार?
मी सर्व नेत्यांच्या सहकार्याने, माझे नेते या जिल्ह्याचे माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब असोत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ गावंडे साहेब असो, की जे आता निवडून आले आमचे संजयजी मेश्राम साहेब असो, की सुरेशजी भोयर असो, की जे कोणी लोक आमच्या काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचे लहान मोठे नेते आहेत, सर्व नेत्यांना एकत्र बसवून संयुक्तपणे आम्ही ही निवडणुकीला सामोरं जाऊ. सोबत आमच्या प्रांताध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जर वाटाघाटी करण्याची वेळ आली तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उबाठा गट यांच्याशी आम्ही तडजोड करून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ.